आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani शहरामध्ये मागील अठ्ठेचाळीस तासांपासून अनेक वसाहतींमध्ये पाणी साचून राहिले, त्यामुळे घरांचं नुकसान झाले. या सर्व नागरिकांना तातडीनं मदत कराव्यात अशा सूचना आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी आज पाहणी दरम्यान केल्या. परभणीतल्या Zamzam colony, Gadgebaba Nagar, Sahara colony, Sagar colony, Babar colony, Shahunagar, Laxminagar आदी भागामध्ये मुसळधार पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलंय. सलग अठ्ठेचाळीस तासापासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेकांच्या घरातील अन्नधान्य, कपडे आदी साहित्याची नासधूस झाली आहे. या सर्व नुकसानीची पाहणी आज आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी केली. यावेळी त्यांनी नागरिकांना धीर दिला. ज्या नागरिकांचं नुकसान झालंय अशा सर्वांना तातडीनं आर्थिक मदत आणि अन्नधान्य पुरवावा अशा सूचना महापालिका आणि तहसीलदाराला त्यांनी केल्या. नागरिकांनी तातडीने आपले आधार कार्ड, बँकेचे पासबुक व झेरॉक्स मनपा आणि तहसीलदार यांच्याकडे द्यावं अशा सूचनाही त्यांनी केल्या. यावेळी त्यांच्यासमवेत महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, तहसीलदार संदीप राजापुरे यांच्यासह मंडळाधिकारी राठोड, रवींद्र पतंगे, प्रशांत ठाकूर, बाळराजे तळेकर, शुभम हाके, प्रशांत सवणकर, बंडू बिडकर, शिवाजी चोपडे, संदीप झाडे, वाहिद खान, तुराब खान, अशोक गव्हाणे, सचिन कांबळे, असलम खान आदींची उपस्थिती होती.
अक्षरशः कोसळतोय, त्यामुळे सगळीकडे हाहाकार झालेला आहे. आता तहसीलदार साहेब आहेत, आयुक्त साहेब आहेत, आम्ही सगळ्या झोपडपट्टी असेल किंवा कॉलनीज असतील या सगळीकडे आम्ही सर्वे केलेला आहे. जवळपास पन्नास टक्के घरं हे पाण्याखाली आहेत. गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून या सगळ्या सरगमनगर असेल, धार रोड असेल किंवा इतर सगळीकडे पाणीच पाणी साचलेलं आहे. अशा वेळेस शासनानं तुरंत मदत करावी. जे काही त्यांचे नियम असतील ते नियम बाजूला ठेवून जास्तीत जास्त मदत शासनाने परभणीकरांना द्यावी अशा प्रकारची विनंती मी सुद्धा करणार आहे. आणि गेल्या पंधरा दिवसापासून सातत्यानं पाऊस असल्यामुळं राशन, खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा या निमित्तानं सरकारनं करावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. सर्वे सगळीकडे होत आहे. सगळ्या लोकांना घरामध्ये पाणी गेल्यामुळं आणि जवळपास अठ्ठेचाळीस तास बहात्तर तासापासून लोकांच्या घरामध्ये पाणी.
साहेब, आपण दोन चार दिवस
पंचनामे केल्यानंतर घराचे तुम्ही अकाउंट अकाउंट नंबर आणि आधार कार्ड दिल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील अशा प्रकारची व्यवस्था आम्ही या निमित्ताने केलेली आहे.
एक हेक्टरी
हजाराची मागणी आहे. तुम्ही एन डी आर एफचे नॉर्म्स बाजूला ठेवा. जशा प्रकारचा पाऊस झाला आहे, मी गेल्या चाळीस वर्षामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी पाहिलेली नाही. त्यावेळेस सरकारनं एन डी आर एफच्या भरोश्यावर न राहता स्वतःची तिजोरी उघडी करून शेतकऱ्यांना जगावं अशा प्रकारची आमची मागणी.
कृषी मंत्री
काय डोळ्यानं सगळं दिसतंय ना, पंचनामे काय करायचे? डोळ्यानं ज्यावेळेस दिसतंय की सगळं नुकसान झालेलं आहे त्यावेळेस पंचनामे गौण आहेत. सर्वप्रथम आधी मदत जाहीर करावी आणि त्यानंतर पंचनामे करावे.
साहेब, नागरिकांना काय?
त्यांना मी आवाहन करतो की घाबरण्याचं काही कारण नाही आहे. ठीक आहे, पाऊस आता थोडासा थांबलेला आहे, नुकसान खूप झालेलं आहे, पण आपण सर्वजण मिळून या आपत्तीच्या विरोधात लढू आणि निश्चितप्रमाणे ही आपत्ती दूर होईल. शासन भरघोस मदत करण्यासाठी आम्ही त्यावर दबाव टाकू. आत्ताच मी जसं म्हणलं की ज्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे त्यांचा अकाउंट नंबर, आधार कार्ड असल्यावर बारा तासाच्या आत, चोवीस तासाच्या आत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत बोलताना कर्जमाफी करण्यासाठी भरपूर पैसा लागतो, सगळी सोंग घेता येतात मात्र पैशाचं सोंग घेता येत नाही असं शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याचा आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं परभणीमध्ये एक रुपयाची भीक मागून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तर जमा झालेला निधी हा जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पाठवण्यात येणार असल्याचं जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी सांगितले. या आंदोलनामध्ये केशव जाधव, उद्धव गरुड, अंकुश गिरी, संजय वाघमारे, शंकर दामोदर, सूर्यकांत आगलावे, कार्तिक हरकळ, रमेश हरकळ, अनंता गरुड, अशोक गरुड, मनोहर गरुड, सुनील गरुड, अशोक गरुड, किशन गारुडे, सलीम सिकंदर शहा, धर्मा भोसले, कार्तिक शिंदे आदींसह प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला.
मध्ये छत्तीस पैकी एकतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. संपूर्ण शेती पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेली आहे. निवडणुकीपूर्वी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु तेव्हा कर्जमाफी नाही केली. बच्चूभाऊ कडू जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हाही सरकारनं सांगितलं होतं की कर्जमाफी करू, तेव्हाही केली नाही. नंतर त्यांनी सांगितलं होतं की दुष्काळ पडू द्या, आम्ही कर्जमाफी करू. दुष्काळ पडल्यानंतर देखील सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. काल अजितदादा पवारांनी स्टेटमेंट दिलंय, ते म्हणतात की पैशाचं सोन घेता येत नाही, म्हणजे आमच्याकडे पैसे नाही. एकीकडे शक्तीपीठ तयार करायला पैसा आहे, समृद्धी महामार्ग तयार करायला पैसा आहे, मेट्रोला द्यायला पैसा आहे, बुलेट ट्रेन आणायला पैसा आहे, आणि तुम्हाला तुमच्या अदानी अंबानीचं कर्ज माफ करायला पैसा आहे. आमच्याकडून जीएसटीचे करोडो रुपये तुम्ही वसूल केले, परंतु आज माझा शेतकरी बांधव नागावला गेलाय, आज तो संकटात आहे, आज त्याची कर्जमाफी झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही परभणी शहरामध्ये फिरून एक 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 रुपये व्यापाऱ्याकडे जमा केलाय, नागरिकाकडे जमा केलाय. हे पैसे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे देणार आहोत, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देत आहोत आणि त्यांना सांगत आहोत की आपल्याकडे पैसे नाहीत, परभणीतल्या जनतेनं भीक मागून तुम्हाला पैसे दिलेले आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून झालेले हा सगळा रक्कम मुख्यमंत्री महोदयांना डीडीच्या मार्फत देण्यात येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की हे आमच्याकडून ही भीक घ्या, पण माझ्या शेतकरी बांधवाला कर्जमाफी करा. त्यासाठी हे आंदोलन होतं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Palam तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तालुक्यातल्या विविध भागांना आज आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी भेटी देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची व पूर परिस्थितीची पाहणी केली. तसंच उपस्थित शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना समजून घेतल्या. या नैसर्गिक आपत्तीचा आपण सर्वजण मिळून सामना करू. या कठीण काळात राज्य सरकार व आपण स्वतः कायम आपल्यासोबत राहू, अशी ग्वाही आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी नागरिकांना दिली. गंगाखेड तालुक्यातल्या जवळा रुमना येथील हनुमान मंदिराच्या शिखरावर शुक्रवारी शुक्रवारी रात्री वीज कोसळली. यामध्ये मंदिराच्या कळसासह आठ मूर्त्यांचं मोठं नुकसान झालंय. महिनाभरापासून या भागामध्ये अतिवृष्टी होतीये. शुक्रवारी देखील दिवसभर पाऊस झाला. रात्रीच्या वेळेला पावसाचा वेग वाढला. रात्री दहा ते एक या दरम्यान मोठा पाऊस झालाय. शनिवारी पहाटेच्या सुमाराला देखील जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. तर दुपारी एक वाजेपर्यंत हा पाऊस सुरूच होता. या पावसामुळे अनेक गावांना पुराचा वेढा पडला आहे. तसंच विविध मार्ग देखील बंद झाले आहेत. तर रात्रीच्या वेळी जवळा रुमना येथील हनुमान मंदिराच्या शिखरावर शुक्रवारी रात्री वीज पडून मंदिराचं मोठं नुकसान झालंय. तर शिखरावर असलेल्या आठ मूर्त्या जमिनीवर कोसळल्या आहेत. भारतीय हवामान खातं प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी परभणी जिल्ह्याकरिता सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर या दोन दिवसासाठी येलो अलर्टचा इशारा दिला आहे. एकूण जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थिती पाहता नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावं, तसंच स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. नागरिकांनी खोटी माहिती आणि अफवांवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे.
जिल्ह्यातील पूर परिस्थिती पाहता नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावं आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. काही समाजकंटक रात्री उशिरा पूर परिस्थितीबाबत प्रशासनास चुकीची माहिती देऊन अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत असल्याचं प्रशासनाच्या निदर्शनास आलंय. असं केल्यास आपत्ती व्यवस्थापन अधिनियमानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल, असं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. परभणी शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे संत गाडगेबाबा नगरातील नागरिकांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलं. यामुळे अनेकांच्या घराचं नुकसान झाले, तर काही घरांची पडझड देखील झाली. या आपत्तीग्रस्त भागाची आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली व पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी धीर देत तातडीनं मदतीची हमी देखील दिली. आपत्तीच्या वेळी जनतेसोबत शिवसेना सदैव तत्पर असं सांगत त्यांनी कार्यकर्त्यांना पूरग्रस्तांना मदत कार्य अधिक गतीनं करण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी नागरिकांची परिस्थिती ऐकून घेतली आणि स्थानिक कार्यकर्त्यांमार्फत तातडीची मदत पोहोचवण्याचं आश्वासन दिलं. त्याचबरोबर पूरग्रस्तांना शासनाच्या मदतीबरोबरच पक्षस्तरावरून देखील मदत केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. गल्हाटी नदीला पूर आल्यामुळं गंगाखेड ते पालम रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. या पुराचं पाणी नवीन उंच रस्त्यावर वाहू लागल्यामुळं शेकडो वाहनांच्या लांगा लांबच लांब रांगा दिसून आल्या होत्या. आज दिवसभर पाऊस सुरूच होता, त्यामुळं ही वाहतूक ठप्प झालेली दिसून आली. मराठवाड्यासह जिल्हाभर पडणारा पाऊस अजूनही थांबलेला नाही. पुढचे काही दिवस परिस्थिती अशीच राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं सांगितला आहे. त्यामुळं काळजी घेणं आणि सतर्क राहणं हेच आपल्या हातात आहे. संकट मोठं आहे, पण त्याला सर्वांनी मिळून सामोरं जायला हवं. म्हणून स्वतःसह कुटुंबियांची काळजी घ्या. गरज असेल तरच घराबाहेर पडा. मी स्वतः आणि प्रशासन कायम आपल्यासोबत असल्याचं जनतेला आवाहन करत संभाव्य परिस्थिती किंवा धोका लक्षात घेऊन कोणत्याही आपत्तीला तोंड देण्यासाठी यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले आहेत. तारू मोहल्ला इथं भेट देऊन त्यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली. ढालेगाव उच्च पातळी बंधाऱ्यातून आज दुपारी मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. दुपारी तीन वाजता मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार बंधाऱ्याची पाणी पातळी तीनशे पंच्याण्णव पूर्णांक तीस मीटरवर पोहोचली असून सोळाही दरवाजे उघडण्यात आले आहेत. या माध्यमातून पाच हजार तीनशे सत्याऐंशी पूर्णांक छप्पन क्युमेक म्हणजेच सुमारे एक लाख नव्वद हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पालम तालुक्यातल्या गुळखंड येथील मारुती बगाडे व जगन्नाथ बगाडे हे शेतात गेले असता पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते. स्थानिकांच्या मदतीनं त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक पाच मधील संत गाडगेबाबा नगरातील सखल भागात शनिवारी सकाळी पावसाचं मोठ्या प्रमाणावर पाणी घराघरात शिरल्यामुळं नागरिकांची मोठी धांदल उडाली. या भागातील जागरूक कार्यकर्त्यांनी तात्काळ महापालिका प्रशासनाला या संबंधाची सूचना दिली. त्यामुळे महापालिकेच्या पथकानं तात्काळ धाव घेत या नगरामध्ये मोठ्या प्रमाणावर साचलेलं पाणी मोटार लावून उपसण्याचं काम युद्ध पातळीवर केलं. त्यासाठी दोन मोटारी तैनात करण्यात आल्या होत्या. दुसरी दुपारी उशिरापर्यंत हे काम सुरूच होतं. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त प्रवाशांच्या सोयीसाठी दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाच्या वतीनं नागपूरकडे चार विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या प्रवाशांची गर्दीला दिलासा मिळणार आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त रेल्वे प्रशासनानं या विशेष रेल्वे गाड्यांची व्यवस्था केली असून प्रवासी गर्दीचा मोठा ताण कमी होईल. विविध मार्गांवरून या गाड्या धावणार असल्यानं मराठवाडा आणि विदर्भातील प्रवाशांना थेट सोयीस्कर रेल्वे सेवा मिळणार असल्याचं सांगण्यात आलंय. पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी जलाशयाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असल्यानं आणि खडकपूर्णा जलाशयातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं शनिवारी दुपारी दोन वाजल्यापासून येलदरी जलाशयाचे पाच व सहा क्रमांकाचे दोन दरवाजे आणि त्यापूर्वी एक व दहा क्रमांकाचे दोन दरवाजे असे एकूण चार दरवाजे अर्ध्या मीटरनं उचलून पूर्णा नदीच्या पात्रामध्ये आठ हजार चारशे एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. या पाण्यामुळे पूर्णा नदीला पुन्हा एकदा पूर आला आहे. पूर्णा ते नांदेड रस्त्यावर चुडाव्यापासून पुढे असलेल्या नदीला पूर आल्यानं व या पुराचं पाणी पुलावरून वाहत असल्यानं या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. आज दिवसभर पाऊस सुरू असल्यामुळे हे पाणी सायंकाळपर्यंत उतरलं नव्हतं. सेलू शहरातील सहारा नगरामध्ये अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत दोन लाख शहाऐंशी हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने लंपास केले आहेत. ही घटना पंचवीस सप्टेंबरच्या रात्री अकरा ते सव्वीस सप्टेंबरच्या पहाटे पाच या दरम्यान घडली. तुकाराम आंबोरे यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. त्यांच्या सहारा नगरामध्ये दोन घरं आहेत. जुन्या घरामध्ये पत्र्यातून पावसाचं पाणी येत असल्यानं फिर्यादी हे परिवारासह नवीन घरी झोपण्यासाठी गेले होते. सव्वीस सप्टेंबरच्या पहाटे मंदिराकडे जाण्यासाठी निघाल्यावर त्यांना जुन्या घराचे दरवाजे उघडे दिसले. आत जाऊन पाहणी केली असता त्यांना पेटीमध्ये डब्यात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्याचा बॉक्स चोरीला गेल्याचं दिसून आलं. सेलू इथं सकल मराठा समाजाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देऊन मराठा कुणबी नोंदीसाठी लागणारी कागदपत्र व नमुना नंबर तेहतीस चौतीस तात्काळ उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी करण्यात आली. लोकांच्या सोयीसाठी तहसील कार्यालयामध्ये दोन स्टॉल उभारावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी समाज बांधवांनी दिला आहे. याप्रसंगी जयसिंग शेळके, माणिक मोरे, अजिंक्य मगर, दत्ता आंधळे, दिगंबर शेवाळे, महादेव शेवाळे यांच्यासह अनेक मराठा बांधव उपस्थित होते.
पालम तालुक्यात शनिवारी रात्री सातच्या सुमाराला संततधार पावसानं हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे नदी नाले धोकादायक पातळीवर वाहू लागले असून संपूर्ण तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. काही गावांना पाण्याचा वेढा बसलाय, तर प्रशासन आणि एनडीआरएफची पथकं तातडीनं मदत कार्य करत आहेत. जवळा, नाव्हा, शेखराजूर परिसरातील काही घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिक अडकले होते. प्रशासनानं तातडीनं कारवाई करून त्यांना सुरक्षित स्थळी हलवलंय. नदीत अडकलेल्या काही नागरिकांना एनडीआरएफच्या जवानांनी यशस्वी रेस्क्यू करून त्यांचा जीव वाचवला आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसानं रौद्ररूप धारण केलं असून गोदावरी नदीला आलेल्या भीषण पुरामुळे नदी काठालगत असलेले निवळी गाव जलमय झाले. या आपत्तीमध्ये नागरिकांना अक्षरशः नरक यातना भोगाव्या लागत आहेत. तरी देखील प्रशासनानं पाठ फिरवल्याचा आरोप नागरिक व काँग्रेस कार्यकर्ते विजय लिपणे यांनी केला आहे. पुरामुळे निवळी गावकरी अडचणीत असताना प्रशासनाकडून कोणतीही ठोस मदत मिळाली नाही. त्यामुळे गावकरी आजही मदतीच्या प्रतीक्षेतच आहेत. सामाजिक दायित्वाची जाणीव ठेवत गावचे पोलीस पाटील हनुमंत लिपणे यांनी आणि त्यांच्या पत्नी मंकावती लिपणे यांनी पुढाकार घेत गावकऱ्यांच्या मदतीसाठी मोठा हात दिला आहे. गेल्या काही तासांमधील संततधार पावसामुळे पालम तालुक्यातल्या शेख राजूर या शिवारात पुराच्या पाण्यात अडकलेल्या एका दाम्पत्याला महसूल, पोलीस व स्थानिक संस्थांच्या पथकानं संयुक्तपणे केलेल्या कारवाईतून सुखरूपपणे बाहेर काढले. शेख राजूरला संततधार पाऊस सुरू आहे. तेथील छोट्या मोठ्या ओढ्या नाल्यांना मोठे पूर आले. पुराच्या पाण्यात केशव बोराटे आणि गंगाबाई बोराटे हे दाम्पत्य अडकलं होतं. ग्रामस्थांना त्या गोष्टीची माहिती कळताच तात्काळ मदत कार्य सुरू करण्यात आलं. महसूल प्रशासनानं त्या ठिकाणी पथक रवाना केलं आणि या पथकानं या दाम्पत्याला बाहेर काढलंय. पोलिसांनी चौकशीसाठी ठाण्यात बोलावलेल्या इसमांनी स्वतःला इजा करून घेत तुम्हालाच जेलमध्ये टाकतो अशी धमकी पोलिसांना देऊन गोंधळ घातलाय. शासकीय कामामध्ये अडथळा केल्यानं संबंधित तिघांवर नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. ही घटना सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी सातच्या सुमाराला घडली. धार रोडवरील कालव्याजवळ झालेल्या शिवीगाळ मारहाण प्रकरणात पोलिसांनी संशयिताला चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यावेळी संबंधितांनी ठाण्यात पोलिसांसोबत हुज्जत घालत गोंधळ घातला. तसंच स्वतःचं डोकं भिंतीवर आपटून इजा करून घेत तुम्हाला जेलमध्ये टाकतो अशी धमकी देखील दिली. परभणी विधानसभा क्षेत्रातील मुरुंबा इथं रात्री झालेल्या संततधार पावसामुळे बिकट परिस्थिती निर्माण झाली असून या नैसर्गिक आपत्तीमध्ये एका कुटुंबाच्या घराची भिंत कोसळून मोठं नुकसान झालंय. या घटनेनंतर रविवारी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि संबंधित कुटुंबाला आर्थिक मदत केली. सेलू तालुक्यातल्या चिकलठाणा बुद्रुक येथील झोपडपट्टी परिसरात ओढ्याचं पाणी शिरल्यामुळे नागरिकांचा बाहेरील संपर्क पूर्णपणे तुटला असून शाळेत शाळकरी विद्यार्थ्यांसह सामान्य नागरिकांचे यामुळे मोठे हाल होत आहेत. दरवर्षी पावसाळ्यात उद्भवणारा हा प्रश्न अजूनही न सुटल्यानं ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्वी ओढ्याचा प्रवाह वस्तीच्या बाहेरून जात होता, मात्र अलीकडेच पाणी थेट वस्तीमधून वळवल्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर झाल्याचं नागरिकांनी सांगितलंय.
परभणी जिल्ह्यातील एकोणावीस महसूल मंडळामध्ये आज पहाटेपर्यंत अतिवृष्टी झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस सक्रिय आहे. विशेषतः पालम व गंगाखेड या दोन तालुक्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. या पावसानं अनेक नदी नाल्यांना, ओढ्यांना पूर आले आहेत. पुराच्या पाण्यानं नदीवरील पूल पाण्याखाली गेले आहेत. अनेक ठिकाणी रस्ते वाहतूक देखील ठप्प झाली आहे. शुक्रवार सायंकाळपासूनच शनिवार दुपारपर्यंत हा पाऊस कायम होता. गंगाखेड तालुक्यात पंचवीस सप्टेंबर रोजी विज्ञान नाटिका स्पर्धा उत्साहात पार पडल्या. तालुकाभरातील अनेक शाळांनी या स्पर्धेला चांगला सहभाग नोंदवला. जनाबा विद्यालय गंगाखेड, बळीराजा विद्यालय मरडसगाव, जिल्हा परिषद शाळा पिंपळदरी, कस्तुरबा गांधी विद्यालय गंगाखेड, अक्षरनंदन विद्यामंदिर गंगाखेड आदी शाळांनी आपल्या नाटिका सादर केल्या. महाराष्ट्र शासन समग्र शिक्षण अभियानांतर्गत गटसाधन केंद्र व अक्षरनंदन विद्यामंदिर गंगाखेडच्या संयुक्त विद्यमानं या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. पालम तालुक्यातल्या चाटोरी तांडा शेत आखाड्यावर दाम्पत्याला मारहाण करत सोन्या चांदीचे दागिने व इतर साहित्य मिळून शहाण्णव हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. ही घटना पंचवीस सप्टेंबर रोजीच्या रात्री नऊ ते सव्वीस सप्टेंबरच्या सकाळी आठच्या दरम्यान घडली आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या प्रकरणी अज्ञातांवर पालम पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या मार्गदर्शनातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान नवदुर्गांचा या उपक्रमांतर्गत नवरात्रीतील सहाव्या दिवशी परभणी जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्षा भावना नखाते, गीता कुटे, रेणुका सावळे, सुनीता राखुंडे, अनिता दुधगोरे यांच्या हस्ते महिला चालक, वाहक व पोस्ट खात्यातील महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वाहक राधा राठोड, सुनीता कदम, मीनाक्षी गाडे, गायत्री शिल्पे, संगीता पवार, राई किर्ते, प्रियंका जाधव, वर्षा उजगरे, प्रगती दुगाने, गायत्री जाधव, संगीता कोकांडे, एस एस राऊत यांचा सत्कार करण्यात आला.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.